श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 22 ऑगस्ट, वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्या. तर ही जी अमावस्या आहे तर ती बैलपोळा, दर्शा अमावस्या, त्यासोबतच पिठोरी अमावस्या या नावांनी ओळखली जाते. आणि आजच्या या अमावस्येच्या दिवशी मी आपल्या मुलांसाठी करण्यासाठी अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. यामुळं तुमचे सर्व दोष विघ्न हे जे आहेत तर ते टळतील, सर्व क्षेत्रात मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तुमचा जास्त काही वेळ न वाया घालवता मी या व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर बघा, तुम्ही जर चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज अमावस्या आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अमावस्येचं महत्त्व किती आहे आणि या दिवशी जे पण उपाय केले जातात, सेवा केल्या जातात, तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. ही अमावस्या माता लक्ष्मीला, आपल्या पितरांना समर्पित असते आणि म्हणूनच आपण असे काही उपाय या अमावस्येच्या दिवशी करत असतो. तर बघा, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला असा या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळं मुलांचे सर्व दोष विघ्न हे दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होणार आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला कणकेचे 5 दिवे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा, थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला 1 चमचाभर मोहरीचं तेल घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि हे सर्व पीठ व्यवस्थित मळून घट्टसर मळून घ्यायचं आहे. आणि याचे तुम्हाला 5 दिवे जे आहेत तर ते बनवायचे आहेत. अगदी छोटे छोटे दिवे तुम्हाला बनवून घ्यायचे आहेत. आता हे सर्व दिवे तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघा, हे दिवे तुम्ही उकडून घेतले तरीही चालतील किंवा तसेच घेतले तरीही चालणार आहेत. तर आता बघा, याच्यामध्ये आपल्याला कापसाच्या प्रत्येकी दुहेरी वाती घालून घ्यायची आहे. दुहेरी वाती माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची प्रतीक मानली जाते, म्हणून तुम्हाला दुहेरी कापसाची वात घ्यायची आहे. प्रत्येक दिव्यामध्ये वात घालून घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला बघा, हा उपाय करताना तुम्हाला अजिबात तुपाचा वापर करायचा नाही, कारण की हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला वर्षातून एकदाच करता येतो, तो पण पिठोरी अमावस्येच्या दिवशी. पिठोरी हा शब्द पीठ या शब्दापासून तयार होतो, म्हणून या दिवशी कणकेच्या दिव्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून आवर्जून तुम्ही कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. इतर कोणतेही दिवे या उपायासाठी आपल्याला घ्यायचे नाहीत. आता यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालून घ्यायचं आहे, कापसाच्या दुहेरी वाती घालून घ्यायच्या आहेत. देवघरामध्ये तुम्हाला तुमचा नेहमीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे.
आणि यानंतरनं हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. हे दिवे प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्या मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे आणि या दिव्यांनी आपल्या मुलांना 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. 3 किंवा 7 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून घेतल्यानंतरनं बघा त्याच्यातील एक दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्याच्यामधील दुसरा दिवा जो आहे तर तो तुमच्या घराचा ईशान्य कोपरा जिथे आहे तर तिथे तुम्हाला दिव्याखाली आसन देऊन मुठभर तांदळाचं आसन द्या आणि त्याच्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतरनं दक्षिण दिशेला तुम्हाला एक दिवा याच्यातील ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली जाते, म्हणून त्या ठिकाणी असा एक दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर राहिलेला तिसरा जो दिवा आहे म्हणजे बघा देवघरामध्ये एक, ईशान्य कोपऱ्यामध्ये एक आणि दक्षिण दिशेला एक, हे 3 दिवे झाले. आता चौथा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराची म्हणजे घराचा जो मुख्य दरवाजा आहे, घरामध्ये बाहेरून आपण घरामध्ये ज्यावेळी प्रवेश करतो ना बघा, ती जी उजवी बाजू आहे तर त्या उजव्या बाजूला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे चौथा. आणि पाचवा जो दिवा आहे तर तो तुम्हाला डाव्या बाजूला ठेवायचा आहे, उंबरठ्याच्या डाव्या बाजूला. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे 5 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर बघा उंबरठ्यावरती दिवे का ठेवायचे, तर या दिवशी साक्षात माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि जी पण व्यक्ती त्यांची सेवा करत असते, उपासना करत असते तर त्या व्यक्तीवरती त्या प्रसन्न होत असतात. म्हणूनच आपल्याला हे दिवे आपल्या घरामध्ये आपल्या लक्ष्मीचं आगमन व्हावं, आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित व्हावी, आपल्या घरात सदैव वास करावा, यासाठी हे 2 दिवे तुम्हाला मुख्य उंबरठ्यावरती ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्हाला 5 कणकीचे दिवे या ठिकाणी प्रज्वलित करायचे आहेत. आता बघा दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे दिवे उचलून जे आहे तर ते गाईला खाऊ घालायचे आहेत, तांदूळ आहे जे ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि त्याच्यातील वाती ज्या आहेत तर त्या निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. असा अगदी छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे.